आज आपण UDISE plus मधील टीचर प्रोफाईल कंप्लीट कसं करतात या ठिकाणी आपण मोबाईलच्या साहाय्याने पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, या ठिकाणी फक्त UDISE plus एवढं टाईप करा. हे UDISE plus हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला, याला जरी तुम्ही क्लिक केला तर या ठिकाणी log in for all modules आहे बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपला स्टेट सिलेक्ट करा. तर या ठिकाणी गो ऑप्शन आहे, याला या ठिकाणी क्लिक करा. याला या ठिकाणी आपल्याला बघा हे जे सर्व टॅब आपल्याला पूर्ण करायचे आहेत. या ठिकाणी आपली स्टुडंट मॉडेल या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. तर टीचर मॉडेल या ठिकाणी पूर्ण करायचं आपल्याला. तर लॉग इन लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो टीचर मॉडेलच्या ठिकाणी युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी पूर्ण करून घेतो आणि लॉग इन होतो. तर लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या टॅबवर काम करायचं आहे. हे टीचरची D S F to fill the data दिसते, या गो ऑप्शन या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, हे जे स्टेटस आहे याला आपला या स्टेटसला आपल्याला हिरवं करायचं आहे. सध्या not certify दाखवते, तर याच्या अगोदर आपल्याला ही प्रोसेसर पूर्ण करायला लागते. या ठिकाणी माझ्या शाळेत चार शिक्षक दाखवलेले आहेत. हे टोटल जे दिसते बघा, मी या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे त्यांचं. आता मला फक्त स्टेटस या ठिकाणी बदलायचं आहे. आपण जरी टीचर प्रोफाईल कंप्लीट केली तरी स्टेटस आपल्याला त्या ठिकाणी कंप्लीट पूर्ण करावं लागते, तोपर्यंत हे टीचर प्रोफाईल कंप्लीट दाखवत नाही. हे टोटल हे जे फोर आहेत याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या लक्षात येतं बघा, ऍड टीचर स्टाफ, नवीन शिक्षक आला असेल तर आपण ऍड करू शकतो. आपल्या शाळेतील शिक्षक दुसऱ्या शाळेत गेला असेल तर इम्पोर्ट स्टाफ करू शकतो आणि डाउनलोड एक्सेल या ठिकाणी आपण करू शकतो. ही चारचे चार शिक्षकांची माहिती या ठिकाणी फिलअप केलेली आहे, या ठिकाणी व्हेरीफाय झालेले आहेत. या ठिकाणी general profile, appointment and teaching profile, training and other detail हे तीन प्रकारच्या टॅब या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत, हिरव्या झालेल्या आहेत. तर जनरल प्रोफाईलला क्लिक केलं की त्या ठिकाणी आपल्याला एडिट करता येते आणि अपडेट करायचं, प्रत्येक टॅबला अपडेट करावं लागते. चार शिक्षक या ठिकाणी मी तीन टॅब या ठिकाणी पूर्ण केलेले आहे, अपडेट केलेले आहेत. तर या ठिकाणी मी सांगायचं तात्पर्य एवढंच का आता या, या ठिकाणी आपण स्कूल डॅशबोर्डवर येऊया. हे आपण ते शिक्षक प्रोफाईल अपडेट केल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी total teaching staff in position हे सांगितलेलं आहे, या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे माझं. आता नॉन टीचिंग स्टाफ माझ्या शाळेत नाही, त्याच्यामुळे शून्य दाखवत आहेत. मात्र ही प्रोसिजर केल्यानंतरही आपल्याला या ठिकाणी क्लिक here need updation करणे, त्या अगोदर तुम्ही हे जे मॅप आहे बघा, मॅप देखील पूर्ण करणं आवश्यक आहे. मॅपला जर या ठिकाणी आपण क्लिक केलं तर या ठिकाणी जे शाळेतील शिक्षक, जे शाळेतील आपल्यापैकी जो मुख्याध्यापक आहे त्याचं नाव त्या ठिकाणी टाईप करून अपडेट करावं लागते. जसं या ठिकाणी मॅपला या ठिकाणी मी क्लिक करतो.
त्या शिक्षकाची माहिती त्या ठिकाणी टाकायची. विदिन the school म्हणायचं. त्या ठिकाणी त्याला आपल्या या चार शिक्षकापैकी एक शिक्षक सिलेक्ट करायचा. जो आपल्या शाळेतील मुख्याध्यापक असेल त्याला सिलेक्ट करा विदिन the school. आणि या ठिकाणी हेड ऑफ the school म्हणजे हेडमास्टरचं हेडमास्टरला या ठिकाणी सिलेक्ट करा. याला जर आपण असं ॲरोला जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी आपल्या शाळेतील शिक्षक बांधव दिसतात. त्यापैकी एक शिक्षक आपण जो मुख्याध्यापक असतो त्याला सिलेक्ट करा आणि अपडेट करा. नंतर असिस्टंट हेड डिटेल्स म्हणजे उप मुख्याध्यापक म्हणजे मुख्याध्यापकच्या नंतरचा जो आहे त्याला या ठिकाणी ऍड करा आणि अपडेट करा. हे दोन्ही अपडेट या ठिकाणी मी केलेले आहेत. परत एकदा तुम्हाला करून दाखवतो. अपडेटला या ठिकाणी कन्फर्म करा. असं अपडेट या ठिकाणी दाखवते. परत हे दुसरं आहे असिस्टंट हेड डिटेल आहे, याला या ठिकाणी अपडेट करा. या ठिकाणी कन्फर्म करा. हे सक्सेसफुल या ठिकाणी दाखवलेलं आहे. आता परत या ठिकाणी स्कूल डॅशबोर्डवर या. डॅशबोर्ड आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्टेटस आपल्याला बदलायचं आहे क्लिक here for certification साठी. तर या ठिकाणी अगोदर म्हणजे हे सर्टिफिकेट घेण्या अगोदर म्हणजे click here click here for certification हे घेण्या अगोदर आपल्याला हे सर्वात खालची जी ही टॅब आहे क्लिक here need updation हे देखील पूर्ण करणं आवश्यक आहे. म्हणजे आपण हे आपल्या शाळेतील शिक्षक बांधव यांना प्रोफाईल अपडेट केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण मॅपिंग वर गेलो, एक मुख्याध्यापक आणि एक उपमुख्याध्यापक त्या ठिकाणी सिलेक्ट केलं. यानंतर शेवटची स्टेप बघा, या ठिकाणी क्लिक here need updation आहे बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी number of teaching staff require, आपल्या शाळेत प्रायमरी किती आवश्यक, प्रायमरी शिक्षक किती आवश्यक आहेत आणि अप्पर प्रायमरी शिक्षक किती आवश्यक आहे या ठिकाणी आकडा टाका, संख्या टाका आणि सेव्ह करा. माझ्या शाळेत काही आवश्यक नाही त्याच्यामुळे या ठिकाणी मी याला सेव्ह करतो. या ठिकाणी सेव्ह सक्सेसफुल झालेलं आहे. आता मात्र आपल्याला क्लिक here for certification साठी या, याला या ठिकाणी क्लिक करा. आपल्याला या ठिकाणी स्टेटस बदलायचं आहे. यावर आल्यानंतर आपल्याला बघा तुम्ही या ठिकाणी रिमार्क टाईप करा. एवढं जरी टाईप केलं तर चालते. There are four teachers are completed. तुम्ही या ठिकाणी काही टाकू शकता या रिमार्क बद्दल, म्हणजे वर्क केल्याबद्दल. नंतर याला या चेकबॉक्सला या ठिकाणी क्लिक करा. नंतर सर्टिफाय बघा, सर्टिफायला या ठिकाणी क्लिक करा. तो आपल्याला कन्फर्म करा असं विचारतो, याला या ठिकाणी कन्फर्म करा. या ठिकाणी सक्सेसफुल झालेले आहेत. आता तुम्ही स्टेटस पाहू शकता, स्टेटस या ठिकाणी सर्टिफाय झालेलं आहे. म्हणजे आपलं या ठिकाणी टीचर प्रोफाईलचं काम या ठिकाणी शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे. जोपर्यंत स्टेटस सर्टिफाय होत नाही, म्हणजे हिरवं येत नाही, तोपर्यंत आपला टीचर प्रोफाईल कंप्लीट दाखवत नाहीत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.